सांगितलं की जे कोण असतील मग ते हिंदू असो मुस्लिम असोत जर या देशाच्या विरोधात काम करणार असतील या देशाच्या विरोधात जर ते काम करणार असतील मग तो कोणी असो तो आपल्या देशाचा शत्रू आहे दुर्दैवाने त्यावेळेला जे काय ब्लॉम झाले ज्या काही गोष्टी झाल्या याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे लोक आढळले आणि म्हणून <coughs> बाळासाहेबांची ती सगळी वाक्य त्यावेळेला होती आज काय झालंय माझ्या इकडे एक सोसायटीमध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे अख्खा रात्र ओरडत असतो जागतेर आणि त्याला असं वाटतं की त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत तसं एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय त्याचा असा समज झालाय हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे समज झालाय अरे त्यांच्या जीवावर नाही हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत आमच्यात तेवढी ताकद आहे हिंदू धर्म सांभाळायची परंतु माझ्या धर्माने किंवा मला ज्यांनी शिकवण दिली त्यांनी हे शिकवलं नाही स्वतःच्या धर्माचं रक्षण करताना दुसऱ्याच्या धर्मावरती जाणीवपूर्वक अन्याय करणार नाही याची काळजी घ्यायला मला शिकवलेलं आहे आणि त्याच्यामुळे जाती जाती तेड वाढवणं ज्या काय मागच्या काही दिवसातल्या ज्या काही घटना आहेत ह्या घटना तुम्ही सगळ्या बघा जाती जातीमध्ये तेढ वाढवण्याचं काम केलं जात आहे वेगवेगळ्या गोष्टींवरती इथे सकाळपासून चर्चा झाली मी त्या सगळ्या गोष्टी जात नाही काढलं असं जर गेलो तर मला दोन दिवस या राज्यघटनेवरती बोलू शकतो परंतु माझं म्हणणं असं आहे की ज्या घटनेने मला अधिकार दिलेत त्या घटनेच्या माझ्या अधिकाराची पायबल्ली करण्याचा अधिकार ना मलाय विरोधक म्हणून ना सत्ताधाऱ्यांना आहे हा कोणालाच अधिकार नाहीये हा मला राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे आणि म्हणून मग मला राहायचं कसं मला बोलायचं काय मला खायचं काय याचे अधिकार दुसरा कोणी ठरवू शकत नाही हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी बजावणारच त्याच्यामध्ये दुसऱ्या कोणाचाही हस्तक्षेप हा मला मान्य नाही आणि तो मान्य करू पण देणार नाही याचबरोबर आपलं राज्य संघराज्य आहे आपला देश संघराज्याच्या पद्धतीने चाललाय केंद्र सरकार युनियन टेरिटरी अशा वेगवेगळ्या भागामध्ये याची सगळी रचना केली गेलेली के आहे संघाचे अधिकार केंद्राचे अधिकार केंद्राकडे आहेत राज्याचे अधिकार राज्याकडे आहेत युनियन टेरिटरीचे अधिकार युनियन टेरिटरीकडे आहेत परंतु सगळ्या एकमेकाच्या अधिकारावरती अतिक्रमण <coughs> करण्याचं काम चाललंय मला जी काय माहिती आहे किंवा जी माझ्या वाचनामध्ये आहे युद्धजन्य परिस्थिती आपत्कालीन परिस्थिती नैसर्गिक संकट अशामध्ये केंद्राचे अधिकार असतात युद्ध याच्यामध्ये केंद्राचे अधिकार असतात बाकी सगळे अधिकार हे राज्यांकडे असतात परंतु आणि राज्यांना मदत करणं राज्यांचा निधीचा समानता राखणं राज्यांना उत्कर्ष राज्यांचा होण्यासाठी त्यांना जी काय मदत लागणं ती देणं परराष्ट्र धोरण आखणं ह्या गोष्टी केंद्राच्या अखत्यारी देतात परंतु सध्या चाललंय काय प्रत्येक राज्यामध्ये जिकडे तुमचं सरकार आहे त्याच राज्यांना फक्त मदत मिळते बाकीच्या राज्यांना मदत मिळत नाहीये बाकीची राज्य भिकेचा कटोरा घेऊन केंद्र सरकारच्या समोर उभे आहेत हा सगळीकडे तुमचंच आहे म्हणून भिकेचा कटोरा घेऊन उभं राहायचंय हा मणिपूरमध्ये पण आहे तर अशा पद्धतीने केंद्राचा जो काय राज्य सरकारवरती हस्तक्षेप आहे हा हस्तक्षेप या घटनेच्या माध्यमातून कुठेही लिहिले गेलेले नाहीये की केंद्राने राज्यामध्ये ढवळा ढवळ दोड़ करायची केंद्राने राज्य सरकारमध्ये हस्तक्षेप करायचा राज्य सरकारला जो काय निधी द्यावा लागतो त्या निधीमध्ये आखडता हात घ्यायचा निधीचा समान वाटप हा या घटनेमध्ये दिलेला माझा अधिकार आहे आता निधीचा समान वाटप केंद्र आणि राज्यामध्ये तर तफावत आहेच तिकडे तो दुजाभाव आहेच पण तो दुजा भाव राज्यामध्ये पण आहे हा दुजाभाव निधीचा वाटप करताना ज्या पद्धतीने दुजाभाव केला जातोय माझ्याकडे आज माझा मतदारसंघ आहे ज्या मतदारसंघामध्ये महायुतीचा आमदार नाही या मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या अगोदर शंभर ते दोनशे कोटी रुपये पर्यंत पैसे दिले गेले शंभर ते दोनशे कोटी रुपये आपल्याला हवे असतील तर मी आपल्याला वर्क ऑर्डर आणून देतो एखाद्या मतदारसंघामध्ये म्हणजे मुंबई सारखं मी आता मुंबईचं बोलतो शंभर कोटी जिथे प्रत्येक वर्षी मला तेरा ते चौदा कोटी रुपये मिळतात ज्या पंधरा कोटीमध्ये माझ्या मतदारसंघाचं सगळी कामं होतात त्या मतदारसंघामध्ये शंभर कोटीच्या वर्क ऑर्डर दिल्या गेल्या मग त्या नगरविकास खात्यामध्ये दिल्या गेल्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून गे दिल्या गेल्या डीपीडीसी मधून दिल्या गेल्या आता हे शंभर ते दीडशे कोटी रुपये कोणाचे आहेत हे कर्ज त्याचे आहेत हे माझे आहेत मग मा मी ज्या वॉर्डामध्ये त्यांचा आमदार नाही त्या वॉर्डात राहतो त्या वॉर्डात जर माझा निधी आला नाही त्या वॉर्डात माझं कामं झाली नाही त्या वॉर्डातले माझे रस्ते झाले नाही त्या वॉर्डातल्या माझ्या नागरिक सुविधा झाल्या नाहीत त्या वॉर्डातला मला विकास कामाचा जो अपेक्षित आहे ज्याचा अधिकार मला या पुस्तकाने दिलेला आहे त्या वॉर्डामध्ये जर निधीचं असमान वाटप होत असेल त्याला जबाबदार कोण हा अधिकार दिला तुम्हाला राज्य घटनेने आता जिथे नगरसेवक नाही आहेत मुंबई महानगरपालिका आता अस्तित्वात नाहीये सगळ्या जिल्हा परिषद अस्तित्वात नाही आहेत तिकडे नगरसेवक जे माझी असतील त्यांना फोडण्यासाठी दोन दोन पाच पाच दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा कोटीचे नगरसेवकांचे निधी दिले जातात माझा काय दोष आहे की मी त्या वॉर्डात राहतो ज्या वॉर्डामध्ये माझा नगरसेवक नाही आहे राजकीय त्या राजकीय पक्षाचा नगरसेवक नाही त्या वॉर्डाला एका वॉर्डाला पैसे मिळतात एका वॉर्डाला पैसे मिळत नाही ही असमानता निधीचं असमान वाटप ही मदे अभी या घटनेमध्ये अभिप्रेत आहे आज पंच्याहत्तर वर्षानंतर या घटनेची जी काय पाय बनली होते घटना पायदळी तुडवली जाते जो भेदभाव केला जातोय ह्या भेदभावासाठी बाबासाहेबांनी ही घटना लिहिली नाही बाबासाहेबांनी जी घटना लिहिली ती सगळ्या समान वाकडू सगळ्यांना समान न्याय याच्यासाठी बाबासाहेबांनी घटना लिहिली आणि आज तुम्ही आमच्या पकडून पकडून एक वॉर्डाचा कार्यकर्ता तो देखील निधी घेऊन येतो एका विशिष्ट पक्षाचा की माझ्याकडे निधी आहे आणि जो लोकप्रतिनिधी होऊन गेलाय जो लोकप्रतिनिधी आहे तो त्याच्या तोंडाकडे बघत बसतोय की तुला निधी मिळतोय मला निधी मिळत नाही ही असमानता नाहीये या असमानतेसाठी बाबासाहेबांनी लिहिली होती घटना आणि म्हणून ही असमानता दूर करण्याचं काम हे राज्याच्या प्रमुखाचं आहे त्यांनी ही असमानता होऊ दिली नाही पाहिजे हे राज्यपालांचं काम आहे हे राष्ट्रपतींचं काम आहे कारण ते या संघ जी काही यंत्रणा आहे याच्यातले प्रमुख घटक आहेत आणि म्हणून राज्य सरकार आमच्यावरती अन्याय करते असं म्हणून आम्ही जातो आम्ही जातो राज्यपालांकडे राज्यपालांकडे गेल्यावरती राज्यपालांना बेबीच्या देठापासून ओरडून ओरडून सांगतोय असा अन्याय होतोय तसा अन्याय होतोय राज्यपाल म्हणतात ओके आय विल टेक इन टू आय विल कन्सिडर दिस मॅटर आजपर्यंत कमीत कमी माझ्या वीस वर्षाच्या कार्यकर्दीमध्ये जवळजवळ एक ऐंशी वेळा मी राज्यपालांकडे गेलो असेल आजपर्यंत ते कन्सिडरेशन कधीच मला दिसलेलं नाही पहिल्यांदा राज्यपालांवरती कोर्टाने ताशेरे ओढलेत राज्यपाल हे पद असं आहे घटनात्मक पद आहे ज्या पदाची गरिमा आहे ज्या पदाचा दर्जा आहे त्या पदाच्या दर्जावरती कोर्ट ताशेने ओढतात याच्यासाठी बाबासाहेबांनी घटना लिहिली होती की घटनात्मक पदावर बसून तुम्ही एका राजकीय पक्षाचं काम करताय याच्यासाठी बाबासाहेबांनी घटना दिली आहे त्यांनी जी पद लिहिलेली आहे त्याच्यामध्ये घटनात्मक पद काय घटनात्मक पदांचा दर्जा काय घटनात्मक पदांनी काय काम करायला पाहिजे या सगळ्या घटनात्मक पदांच्या कामाचा दर्जा मागच्या काही कालावधीमध्ये राज्यपालांच्या हस्ते तुडवला गेला आणि म्हणून राज्यपालांवरती मग ते राज्यपाल नियुक्त आमदारांची केस असू देत राज्यपालांनी सरकार स्थापनेच्या वेळेला घेतलेली भूमिका असू देत या दोन्ही गोष्टींमध्ये राज्यपालांवरती ताशेरे आले राज्यपालांवरती ताशेरे येणं हे काय महाराष्ट्राच्या संस्कृतीला महाराष्ट्राच्या अभिमानाला शोभणारी गोष्ट नाही आहे आणि म्हणून राज्यपालांचं काम ज्यांच्याकडे आम्ही जातो या राज्याचे प्रमुख म्हणून ते असतात ज्या वेळेला सरकार बॅलन्स नसतं सरकार काहीतरी अन्याय करत असं दिसतं तेव्हा राज्यपालांनी हस्तक्षेप करायचा असतो आणि ही जी काही संघ पद्धती जी आहे ज्याच्यामध्ये केंद्राने एक एक माणूस आपला ठेवलेला आहे की काम बरोबर चालतय की नाही बघा इकडे काही चुकीचं नाही चाललंय चाल ना ते बघा पण आता सध्या काय चाललंय वरून सूचना जशा येतात तशा पद्धतीने राज्यातल्या विरोधी पक्षाला चेपण्याचं काम चाललंय अरे खालच्या सभागृहात अजून आम्हाला विरोधी पक्ष नेता दिला नाही आम्ही फक्त म्हणतोय की लिहून द्या आम्हाला की का देत नाही म्हणून आमचं म्हणणं असं नाहीये तुमचा नियम आहे ना संख्या बळला मग लिहून द्या संख्या बळ नाही म्हणून लिहून का देत नाहीये प्रथा परंपरा कुठल्या त्यात लिहून द्या हे आम्ही किती दिवस मागतोय अरे तुम्हाला ज्या कोण जो कोण ब्रिफिंग देतोय ना त्याला सांगा हे आम्हाला लिहून द्या संख्याबळ नसेल तर संख्याबळ नाही लिहून द्या प्रथा परंपरा असेल तर प्रथा परंपरा लिहून द्या पण लिहून तर द्या उद्या अधिवेशन संपतय विरोधी पक्ष नेता ठेवायला तुम्हाला काय भीती आहे एवढी असं काय विरोधी पक्षाला एवढा घाबरायचंय मग म्हणूनच म्हटलंय हे वरच्या सभागृहात आहे कालच्या सभागृहामध्ये द्या आणि ते तुमचा तुमचा तुमचं म्हणणं असं असेल की प्रथा परंपरा नाहीये तुमचं म्हणणं असं असेल की तुमच्याकडे नंबर नाही आहे आम्हाला लिहून द्या ऐका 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 मंत्री महोदय उदयन त्यांची भावना व्यक्त दिलय त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करू नाव दिलंय आमचं नाव दिलंय तुम्ही म्हणून माझं मत तुम्ही बोलायचं आपण घटनेवर चर्चा करतो परब साहेब तुम्ही चेअरकडे पाहून बोला आणि ज्यांच्या ज्यांचं समाधान म्हणजे ज्यांना उत्तर द्यायचं त्यांनी उत्तरात उत्तर द्यावा ना बोलू द्या मंत्री महोदय माझी विनंती आहे ओ गिरीश भाऊ शांततेना ऐका एक त्यांना संविधानानं अधिकार दिलेला आहे मत मांडण्याचा तुम्हाला सभापती मोदय मी <laughs> <laughs> ज्या वेगवेगळ्या गोष्टींवरती चर्चा करतोय मला जे काय संविधानाने मला जे काय अधिकार दिलेत माझ्या अधिकारामध्ये मला शिक्षणाचा अधिकार दिलाय पण माझ्या शिक्षणाचा अधिकार राईट टू इन्फॉर्म राईट टू एज्युकेशन त्याच्यावरती मला बेंकर साहेब बोलतील आमच्याकडे जे काय अधिकार मला दिलेले आहेत या अधिकारावरती सगळ्यात महत्वाचा अधिकार जो मला दिलेला आहे मला कसं राहायचं मला कसं बोलायचं मला काय करायचं मला कुठे स्थायिक व्हायचं मी काय करणार हे जोपर्यंत दुसऱ्याच्या अधिकारावरती मी अतिक्रमण करत नाही तोपर्यंत माझ्या अधिकारावरती कोणी गदा आणू शकत नाही आता हे सगळं करत असताना ज्या वेळेला सत्ता बदल होत त्या होती त्यावेळेला आम्हाला अपेक्षा होती की राज्यपाल या वेळेला योग्य तो निर्णय घेतील राज्यपाल योग्य ती माहिती देतील परंतु त्यावेळेला राज्यपालांनी केलेलं काम ज्याला सुप्रीम कोर्टाने आक्षेप घेतला की राज्यपाल अशा पद्धतीने काम करू शकत नाही काय होती आमची मागणी आपण ज्या संविधानाच्या टेन शेड्यूल वरती बोलतो ज्या टेन शेड्यूल मध्ये लिहिलेलं आहे पक्षांतर्गत कायदा काय पक्षांतर्गत कायद्यामध्ये डिस्कॉलिफिकेशनची काय सेक्शन्स आहेत याच्यावरती आपण टेन मध्ये बोलतो ज्याच्यावरती लँडमार्क जजमेंट आहेत ज्या लँडमार्क जजमेंट वरती आम्ही न्याय मागत होतो जसे तुम्ही चार स्तंभ सांगितले लोकशाहीच्या चार स्तंभांकडे आम्ही ह्या संविधानाच्या माध्यमात लोकशाहीच्या या स्तंभांकडे जातोय लोकशाहीचा एक स्तंभ निवडणूक आयोग आहे ज्याच्यामध्ये तो एका